हाय भावा बहिणींनो, काय नाही बघा, बसलो निवांत भावा बहिणींनो. काय आणि पाणी नाही, काय नाही, काय नाही बा. सकाळपासून भाऊ बहिणी पोटात बसलो या. कोणाच्या बाबा ह्याच्या बसायचा नाही विश्वासावर कोणाच्या. असलं चार पैसं आणायचं, वडापाव खायचं. काय भावा बहिणींनो, आता बाबा नाही असतं तर हे केलं असतं भावा बहिणींनो. आता आपण हक्का साकाने मागायचं कोणाला आणि पाणी खायला. काय नाही भावा बहिणींनो, आता व्हिडिओ बनवाय होत नाही भावा बहिणी. काय बोलायचं व्हिडिओमध्ये तरी? सारखं तुम्ही म्हणचाल की की काय बोलतोय 500 वेळेस म्हणता पण तुम्ही, त्याच्यामुळं काय आता व्हिडिओ काढायला काय ते होत नाही भावा. पण व्हिडिओ बनवायला इंटरेस्टच नाही. कुठले व्हिडिओ काढायचं भावा बहिणींनो, काय व्हिडिओ काढायचा? काय वाटत आहे मी काढायचं भावा बहिणींनो व्हिडिओ, ते करायचो. आता काय नाही भावा बहिणींनो, तुमचा माझा व्हिडिओ बघतच ना, मला माहीतच आहे. आपल्याला टाकायचा म्हणून टाकतो मी व्हिडिओ भावा बहिणींनो. काय तेव्हा त्या व्हिडिओला काय अर्थ आहे तेव्हा आहे काय ना अर्थ. भाऊ मागाशी आंघोळ केली, कपडे टाकले ते ह्याच्यात भिजू घातलं निरमामध्ये बाबा बहिणीनं. बाबांना जांभळा भुकी जांभळा इथे भुकाची भूक लागलेली आहे, तर मागायचं कोणाला तर भाऊ बहिणीनं मागायचं कोणाला तर लहानपणी. त्याचे म्हणतोय आम्ही सांभाळणार, आम्ही सांभाळणार, असलं नको सांभाळ मग फुकटांना. आता काय तर भावा बहिणी, आता माझ्या वेळ आली म्हणल्यावर काय बोललं द्यावं लागेल. फुकटा हे तसं असं घ्यायचं बोलणं भावा बहिणी, काय करायचं मग आता? माझ्या वेळ आलीच तर तसलेच.
काय भाऊ बोलून आपल्या एकटा एकटा जेवण साठायशो, कोणाला मागायचं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. एवढा राग आला काल भांडं मागितलं म्हणून आईची. त्यांना काय कोणाला काय मागायचं आता राहिलंय. आता ह्या घर आहे ती बी म्हणावं घ्या, जातो कुठंतरी मी. काय बाबा बनवून लय अवघड आहे. जिंदगी नको वाटायला लागली जिंदगी जगायला असं. मला माहित होतं भावा बहिणींनो माझं असं होणार आहे आई मेल्यावर. पण त्यात ते तर का आता बघाय का भावा बहिणींनो काय चाललंय माग काय नाही ते. तेव्हा तेव्हा बी असंच होतं भावा बहिणींनो. आज आता तर त्याच्या बी आता लय लावू लागले व्हायला वरलो. बाबू समधी आनंदात आहे ती, संगड सोंगले आहे समधी. मी एक आहे असं दुःखी आत्मा, दुःखी आत्मा आहे भावा बहिणी. कोण नाही म्हणायचं आपल्याला भावा बहिणीनं, कोण नाही. समधी आपापल्या परपंचामध्ये व्यस्त आहे ते. सकाळ बाबूला का का सकाळ सांगायचं नाही कोणालाच, काय सांगायचं नाही. आपलं दुःख आपलं बरं. कोणाचा भाव, कोणाच्या बहीण आहे, कोणाचं कोण कोण नाही भाऊ बहीण कोण कोणाचं.
जाऊ दे भाऊ, आता लय केलं, पण काय आता आपण बोलायचं नाही कुणाला काय. त्यांनी कशाला म्हणायला तो काय तो केलं आमच्यासाठी. बोलून दाखवतो ना कुणाला भाऊ बहीण. आपण आपल्या मनात ठेवायचं मनात. आली माझ्या वेळ, एखाद्या दिवस त्यांच्या बी वेळ येईल भाऊ बहिणींना. त्यांचं काम बी कुठं भेटना भाऊ बहिणींना. असं असं कुठं काम पण भेटा नाही. म्हणजे इथलं लांब लांब कुठं लांब असं त्यांच्यात खायचं प्यायचं काम करायचं. भाऊ बनवून पैसे अशांना करत नाही, पैसे बी नका देऊ द्या. तर भाऊ बहिणी चार चार घास पोटला भेटलं तरी बस झालं. पैशावर ना काम करायचं भाऊ बहिणीनं, आपल्यासाठी करायचं, पोटासाठी काम करायचं भाऊ बहिणीनं. रुपया नका देऊ तो कोणी, तसं काम करू द्या, लावू द्या, पण चार पाच भेटलं म्हणजे भाऊ बहिणीनं बस झालं आपल्याला. कोणाला काय बोलायचं नाही. काय गेले समजा गेलं भाऊ बहिणीनं. ह्याला चाकाने मागायचं, आता कोणाला मागायचं? तर बायको असलं भाऊने कसं वेगळं असतं. बायकोला आपण म्हणतो, होय ग जेवाय बनव की अगं भूक लागली, असं तसं, डबा कर, कामावर जायचंय. नाही भाऊ बहिणीनं काय सांगूस तो रे, डबा करायची, डबं द्यायची, खाय कामावर जायला. उपाशी गेला म्हणायची नको बाबा, माझं पोरगं उपाशी कामाला गेलाय. आता कोण आहे तर कोणी विचारते का बाबा बहिणीनं खाल्लं का पिल्लं का, कसं आहे, काय करतोय? माझी आई तर विचारायची मला.
सारखं म्हणायचे, पोरगं उपाशी ताना कामाला गेलं या, असल्या उन्हात तसलं काम करतं या, जड काम. कोण कोणाचा ना भावा बहिणींनो, कोण अवलंबून राहायचं नाही, कारण ते आपल्याला जेवाय घालते म्हणून काय करतील. स्पष्ट स्पष्ट माणसं बोलतात भावा बहिणींनो, की आम्हाला सांभाळायचं ना, आम्हाला असं तसं बोलते ते. मग कोणाचं भाऊ कोणाची भाऊच आहे भावा बहिणींनो, कोणाचं भाऊ कोणाची भाऊज आहे तेव्हा समजे आता मतलबी आहे ते माणसं, मतलबी माणसं आहेत भावा बहिणी समधीच. समजायला ओळखून सोडलंय मी. त्याच्या पुरतं गोडा आहे ती, पैशाला गोडा आहे पैशाला. भावा बहिणींनो, कोण नसतं कोणाचं बघा, शेवट आई बापाच असते ती. आता अजून परत पैसे भावा बहिणीनं कोणी विचारलं नाही, खाल्ला का पिल्ला काय केलं का नाही तो. त्यांना वेळ भेटा ना पोहायला चालायला, आपल्याला कोणता विचारायचं. जाऊ द्या, आपण ना कोण आलू मरायचं काय आपलं भेटायला ते खायचं भावा बहिणी, चटणी भाकरी तुकडं काय बी खायचं. तर आईच्या राज्य म्हणजे आईच्या राज्यामध्ये भाऊ बहीण वेगळं होतं, आता वेगळं आहे. चला भाऊ बहिणींना नाही काय जास्त बोलत नाही.